नमस्कार, आज आपण आलेलो आहे आद्यक्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांची समाधी पाहण्यासाठी, जी आहे भिवडी गावामध्ये खोमणे वस्ती, सासवड, पुरंदर तालुका, जिल्हा पुणे येथे ही समाधी आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय पुरंदरमध्ये. पुरंदरमध्ये राजे उमाजी नाईक यांची समाधी आहे, ती पाहण्यासाठी आपण चाललोय. तर त्यांचं भारतासाठी ब्रिटिशांपासून मुक्त करण्यासाठी मोठं योगदान आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटही करा. चला.
यांचा थोडा इतिहास जाणून घेऊया. राजे उमाजी नाईक यांचा जन्म ७ सप्टेंबर १७९१ रोजी झाला भिवडी गावामध्ये व मृत्यू ३ फेब्रुवारी १८३२ रोजी खडकमाळ येथे झाला. ब्रिटिशांविरुद्ध लढा देणारे हे पहिले स्वातंत्र्य सैनिक होते. भारताच्या इतिहासात अनेक ऐतिहासिक घटना घडल्या आहेत. काहींची नोंद झाली, काहींची दखलच घेतली गेली नाही. असे एक नाव म्हणजे राजे उमाजी नाईक हे आहे. राजे उमाजी नाईक यांचा जन्म रामोशी बेरड समाजात लक्ष्मीबाई व दादोजी खोमणे यांच्या पोटी ७ सप्टेंबर १७९१ रोजी पुणे जिल्ह्यातील पुरंदर येथे झाला. वडील दादोजी खोमणे पुरंदर किल्ल्याचे वतनदार होते. त्यामुळे उमाजीराजेंचे कुटुंब पुरंदर व वज्रगड किल्ल्याच्या संरक्षणाची जबाबदारी पार पाडत होते. त्यामुळे त्यांना नाईक ही पदवी मिळाली होती. उमाजीराजे जन्मापासूनच हुशार, चंचल, शरीराने धडधाकट, उंच पुरे होते व करारी होते. त्यांनी पारंपरिक रामोशी हेर कला लवकरच आत्मसात केली. जसे उमाजीराजे मोठे होत गेले तसा त्यांनी वडील दादोजी नाईक यांच्याकडून दांडपट्टा, तलवार, भाला, कुऱ्हाडी, तीर कामटा, गोपन वगैरे चालवण्याची कला अवगत केली. या काळात इंग्रजांनी भारतात आपली सत्ता स्थापन करण्यास सुरुवात केली होती. हळूहळू मराठी मुलूख जिंकत त्यांनी पुणे ताब्यात घेतले. इसवी सन 1803 मध्ये पुण्यात दुसऱ्या बाजीराव पेशव्यास स्थानपन्न केले व त्यांनी इंग्रजांचा पाल्य म्हणून काम करण्यास सुरुवात केली. आता आपण समाधीपाशी पोहोचलेलो आहे.
बघा, हेच मंदिर आहे ते, जे की उमाजी नाईकांचं आहे. या ठिकाणी आपण येण्यासाठी सासवडपासून ते 3 किलोमीटर अंतर आहे. भिवंडी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये हे मंदिर आहे.
हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.